प्रेक्षक, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तुम्ही आपला आवाजचं युट्यूब लाईव्ह पाहतात. आत्ताची सगळ्यात मोठी जी बातमी आहे, शिरूर लोकसभा मतदारसंघामधून वंचितचे ज्यांची उमेदवारी घोषित करण्यात आली होती ते पैलवान मंगलदास बांदल अर्थात आप्पा यांची उमेदवारी वंचितने वंचितने त्या ठिकाणी रद्द केलेली आहे. आपल्यासोबत या ठिकाणी लाईनवरती लाईव्हसाठी जोडले गेलेले आहेत वंचितचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल जाधव. अनिलजी, आपलं स्वागत आहे आपल्या आवाजमध्ये.
नमस्कार.
अनिलजी, मंगलदास बांदल ज्यांनी ज्यांची आपण उमेदवारी त्या ठिकाणी घोषित केली होती शिरूर लोकसभा मतदारसंघामधून, अखेर त्यांची उमेदवारी रद्द करण्यात आलेली आहे. काय नेमकं या मागचं कारण आहे, का ती उमेदवारी रद्द करण्यात आलेली आहे?
रद्द करण्याचं कारण असं आहे, रद्द करण्याचं कारण असं आहे की गेले आपली म्हणजे मंगलदास बांदल, पैलवान मंगलदास बांदल आणि त्यानंतर वसंतदादा मोरे यांची दोघांची उमेदवारी एकाच टायमाला आम्ही त्यावेळेस त्यांना जाहीर केली होती.
हा
परंतु ज्या पद्धतीने वसंतदादा मोरे फॉलो घेत होते म्हणजे पक्षाची आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांची भेटी भेटी दाटी गाठी चालू करणे, नियोजन करणे आणि कालच येऊन त्यांनी येऊन आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या अकोल्यामध्ये येऊन त्यांनी जाहीर प्रवेश सुद्धा घेतला प्रोटोकॉलनुसार. अशा पद्धतीचा प्रकार न होता मंगलदास बांदल, पैलवान मंगलदास बांदल यांच्याकडून एक आम्हाला जाणून आलं की ते सक्रिय जास्त दिसत नाहीत. आणि नंबर एक असं आम्हाला कळण्यात आलं की देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला ते गेले होते, त्यांचे फोटो व्हायरल झाले. त्याच्यानंतर आम्हाला सांगण्यात असं आलं की अजितदादा पवार यांच्या गाडीत बसून मुंबईपर्यंत गेले किंवा काय त्यांची चर्चा झाली ते मला माहिती नाही. त्यांना काही विचारत असताना, काही कार्यकर्त्यांना विचारत असताना त्यांना सांगण्यात आलं की बाबा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी जसं सुप्रियाताई सुळे यांना पाठिंबा दिला तसं आपल्याला पाठिंबा पवार यांनी दिला पण पण याचा निर्णय घेणारे कोण आहेत? निर्णय आपले पक्षाचे नेतृत्व आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब ठरवतील. त्यामुळं तुम्ही तुमचा उमेदवार जाहीर झाल्यानंतर तुम्ही कितवर तुम्ही त्याच्या ह्याच्यामध्ये फॉलोमध्ये आहेत हे मला ह्याच्यामुळे आज आम्हाला थोडं दोन तीन दिवसात जाणवलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही तो निर्णय पक्षाच्या सर्व कार्यकारिणीने प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांनी निर्णय घेऊन आज त्यांचा जो उमेदवार दिले होते त्या उमेदवार रद्द करण्यात आले त्यांची.
अनिलजी, असंख्य प्रेक्षक आपल्याशी जोडले गेलेले. खरं तर बराच वेळ झाला, तिसरा चौथा आपला लाईव्ह आहे. तुम्ही प्रचारात होता, तांत्रिकदृष्ट्या जोडल्या जात नव्हता. प्रेक्षक, तुम्हाला आवाज आपला क्लिअर येतोय का? अनिल जाधव आपल्याशी जोडले गेलेले आहेत. तुमचेही काही प्रश्न असतील तर तुम्ही थेटपणे मांडा. खरं तर आपण पाहतोय की पुणे लोकसभेतून जी उमेदवारी देण्यात आली होती ते वसंत ताते देखील केलेलं आहे आणि त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी त्यांची घोषित झालेली आहे. साधारणतः एक दोन तीन दिवसाआधी ज्या वेळेला दोन नावांची घोषणा झाली होती त्यामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघामधून पैलवान मंगलदास बांदल जे पुणे जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती राहिलेले आहेत त्यांचं नाव घोषित करण्यात आलं होतं. तर दुसरीकडे पुण्यातून वसंत मोरे ज्यांनी काल पक्षात प्रवेश केलेला आहे. तर शिरूरमधून मंगलदास बांदल यांची उमेदवारी अखेर रद्द करण्यात आलेली आहे. अनिल जाधव आपल्याशी जोडले गेलेले. अनिल जाधव यांनी स्पष्ट केलेलं आहे की जे काही मंगलदास बांदल आहे यांची उमेदवारी घोषित झाल्यानंतर कुठल्याही प्रकारचा संपर्क हा आमच्या नेत्यांशी, आमच्या पक्षाशी राहिलेला नाही. त्यांनी कधी कुठल्या प्रकारचा संपर्क केला नाही. किंबहुना त्यांनी देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घेतली, अजित पवार यांच्या गाडीत बसून ते गेले. अनिलजी, तुम्हाला माझा प्रश्न आहे, खरं तर आता हा निवडणुकीचा काळ आहे, या काळामध्ये अनेक राजकीय समीकरणं काही जोडायची असतात, एकमेकाच्या गाठीभेटी घ्यायच्या असतात. आता कुठल्या हेतूने मंगलदास बांदल हे फडणवीसांना भेटले किंवा अजित पवारांच्या गाडीत बसले, या सगळ्या तुम्ही पाहिलेल्या माध्यमांशी पाहिलेल्या या सगळ्या गोष्टी आहेत, काही तुम्ही ऐकलेल्या गोष्टी आहेत, परंतु तुम्ही प्रत्यक्ष मंगलदास बांदल यांच्याशी संपर्क केला का? त्यांच्याशी तुम्ही बोललात का? त्यांची काय प्रतिक्रिया आली? त्यांनी तुम्हाला काय उत्तर दिलं? हे देखील तेवढंच महत्वाचं आहे. याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, सकाळी त्यांचा कॉल आला होता. त्यांना त्यांचा कॉल आल्यानंतर आमची थोडी चर्चा झाली. चर्चा होत असताना मी सुद्धा त्यांना हेच विचारलं की बाबा पहिलून हे काय भानगड आहे की बाबा आज आपली उमेदवारी जाहीर झालेली असताना सुद्धा देखील तुम्ही आपण यांना या दुसऱ्या पक्षाच्या नेते लोकांना भेट घेणे, हे चर्चा करणे, हे काय विषय? त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की माझी भेट ही राजकीय विषयावरती नव्हती, माझी वैयक्तिक विषयावरती भेट होती. त्याच्यामुळं मी जाणून बुजून नाही केलेलो, परंतु हा त्यांचा वैयक्तिक विषय झाला. परंतु जे मतदारांना दिसतंय, कार्यकर्त्यांना दिसतंय, आज आमच्या पक्षश्रेष्ठांना काय गोष्टी कळतात. पहिल्यांदा तुम्ही तर पहिले फॉलो मध्ये असता पक्षाच्या, जाहीर झाल्यानंतर तुम्ही त्या मतदारसंघात तुम्ही चांगल्या पद्धतीने धावपळ केली असती, बैठका घेतल्या असत्या, नियोजन केलं असत्या, आणि किंवा तुम्ही कुठल्याही कार्यकर्त्याला तिथल्या आमच्या जिल्हा अध्यक्ष असतील, तालुका अध्यक्ष असतील किंवा त्या नेतृत्वाशी तुम्ही भेट घेतली असती किंवा आमच्याशी किंवा संपर्क साधला असता तर आम्हाला कळलं असतं की तुम्ही पक्षामध्ये उमेदवारीच्या ह्याच्यामध्ये तुम्ही एकदम पॉझिटिव्ह आहात. परंतु आपण ज्या पद्धतीने जे नियोजन दिसतंय ते पॉझिटिव्ह दिस न दिसता एक निगेटिव्ह पद्धतीने काम दिसतो. आणि म्हणून गेल्या दोन ते तीन दिवस त्यांच्या बाबतीत हजारो कार्यकर्त्यांचे फोन, मेसेज आम्हाला येत आले, फोन आले आणि ते चर्चेवरती चर्चेवर झाल्यानंतर आम्ही वरिष्ठ जे प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांना कळवण्यात आलं आणि आदरणीय रेखाताई ठाकूर यांनी तो निर्णय आज दिला की बाबा असं जर होत असेल तर कार्यकर्त्यांना संभ्रमात होईल, कारण की आपण भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आहोत, आपण जे सत्ताधारी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आहोत आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधात असताना देखील लढा आपण देतोय कोणाशी, आणि म्हणून आज बांदल पैलवानांचा उमेदवार रद्द करण्यात आलेला आहे. त्यानुसार
आणि असंख्य प्रेक्षक आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांचे असंख्य प्रश्न आहेत. त्यामध्ये पाचपुते म्हणून एक प्रेक्षक आहेत, त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी पुढचा उमेदवार कोण असेल. काही प्रेक्षक आहेत त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी वंचितची ताकद मोठ्या प्रमाणात शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आहे, तर पुढचा उमेदवार कोण असेल, पुढची रणनीती पक्षाची काय असेल?
उमेदवार मी तुम्हाला अतुलजी पहिले सांगितलं होतं, उमेदवार पक्ष प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक लोकसभेत आमचे उमेदवार चार चार पाच पाच असतातच, परंतु आम्ही त्याची सखोल चौकशी करून आम्ही त्यांना उमेदवार देत असतो. त्यापैकी एक पुण्यामध्ये वसंत मोरे एक चांगला कार्यकर्ता आहे म्हणून त्यांना उमेदवार दिली. शिरूरमध्ये बांदल पैलवान सुद्धा एक चांगला कार्यकर्ता आहे म्हणून एक त्यांना सुद्धा उमेदवारी दिली होती. त्याच प्रकारे अजून सुद्धा उमेदवार आमची शिरूर मतदारसंघ असेल, मावळ मतदारसंघ असेल किंवा पुणे मतदारसंघ असेल, अजून सुद्धा आमचे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये उमेदवार आमचे तयार आहेत. आता याच्यानंतर आम्ही चांगल्या पद्धतीने उमेदवारीच्या बाबतीत आम्ही निर्णय आता या दोन दिवसात घेऊ आणि आमचे उमेदवार तयार आहेत.
परंतु ज्या पद्धतीने तुम्ही ज्या ठिकाणी तुमच्याकडे प्रचाराची जबाबदारी देण्यात आली होती त्या ठिकाणच्या उमेदवाराची मागं घेण्यात आली उमेदवारी आणि शिरूरच्या उमेदवाराची मागे घेण्यात आलेली, परंतु पुढचा जो उमेदवार असेल तो सक्षम असेल का आणि तो अंतिम असेल का?
हो, नक्कीच सक्षमच असेल आणि अंतिम असेल. आणि भारतीय जनता पार्टी आणि जे आमच्या आमच्या समोर आहेत त्यांना लढण्याकरता तो सक्षम ते उमेदवार असणार, एवढं म्हणतात शंभर टक्के शंभर टक्के असतील.
विजयाचं समीकरण काय वाटतंय तुम्हाला? शिरूर आणि पुणे, तुम्ही वसंत मोरेंना त्या ठिकाणी उमेदवारी दिली पुण्यातून, वसंत मोरेंच्या विजयाचं गणित काय वाटतंय?
मी तुम्हाला खरं सांगतो की पुण्यातून वसंत तात्या मोरे यांचं सीट निश्चित आहे आमचा.
बर,
शिरूर मतदारसंघात सुद्धा आमचा जो कोण उमेदवार असेल तो सुद्धा निश्चित असेल आणि मावळ मतदारसंघात सुद्धा आमचा उमेदवार निश्चित असेल आणि ते निवडून शंभर टक्के येतील असं आम्हाला वाटतं.
धन्यवाद अनिलजी, आपण वेळात वेळ करून आपल्याशी बोलल्याबद्दल. तर प्रेक्षको, हे होते अनिल जाधव जे वंचितचे वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत. त्यांच्याकडेही जबाबदारी देण्यात आलेली आहे राज्यातल्या इतर मतदारसंघातली, परंतु वेळात वेळ काढून ते आपल्याशी जोडले गेले. वंचितचे जे काही शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी पैलवान मंगलदास बांदल यांना उमेदवारी देण्यात आली होती, ती उमेदवारी रद्द करण्यात आली. केवळ बातमी ही नाही की मंगलदास बांदल यांची उमेदवारी रद्द का करण्यात आली, नेमकी ती का करण्यात आली याचं कारण आपण त्याच्याकडे जाणून घेतलं आणि कारणांचा त्यांनी उलगडा केला. तुमच्याही काही प्रतिक्रिया या ठिकाणी बऱ्याचशा येत आहेत. तुम्ही जे काही विचारलं त्यांना की त्या ठिकाणी पुढचा उमेदवार कोण असेल, शेवटी हा सगळा निर्णय पक्षाचे अध्यक्ष ठरवत असतात. अनिलजी त्या सिस्टममध्ये जरी असले परंतु त्यांना अजून त्याला वेळ द्यावा लागेल. पुढच्या दोन दिवसामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघामधून कोण उमेदवार असेल हे देखील आपल्याला पाहणं महत्वाचं असणार आहे. या सगळ्या घडामोडींवरती आपली आपला आवाजची नजर असेल. मी देखील तुमच्याशी जोडले जोडलेला असेल. मी देखील लाईव्हला येऊन तुम्हाला त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करेल की पुढचा उमेदवार कोण असेल. असंख्य प्रतिक्रिया आपण या ठिकाणी पाहतोय की वंचितची शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये ताकद आहे. लवकरच तुम्ही उमेदवार द्या. धन्यवाद अनिलजी, आपण आपल्याशी जोडल्या गेल्याबद्दल.
धन्यवाद. नमस्कार.
प्रेक्षक आपण जोडल्या गेल्याबद्दल.
नमस्कार.
पाहत राहा आपलाआवाज. धन्यवाद.